नमस्कार, मी तेजस फडके, Shirur Taluka डॉट कॉमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. आपल्यासोबत आज आहेत वाघाळे गावचे माजी सरपंच पप्पू भोसले आणि सध्या निवडणुकीची रणधुमाळी चालू झालेली आहे आणि स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक लढवण्यासाठी ते इच्छुक आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार, मी तुकाराम उर्फ पप्पू शेठ वसंतराव भोसले, गाव वाघाळे, माजी सरपंच.
मला सांगा, तुम्ही वाघाळे गावचे गेले पाच वर्ष सरपंच, म्हणजे मागच्या टर्मला सरपंच होते.
टर्मला होतो. बरोबर.
सरपंच असताना तुम्ही पाच वर्ष गावात नेमकं काय काय विकास केला?
गावात पहिली म्हणजे आत्ताच्या युगात शाळा असेल, शाळेची शाळेची आधुनिक कामं असतील ती शाळेची कामं केली. दुसऱ्यांदा रोडचं विषय असेल तर रोड पण बऱ्यापैकी आपण रोडचे पण बऱ्यापैकी आपण पाठपुरावा करून रोड पण केले. त्यानंतर शेतीतल्या शेतीसाठी ज्या ज्या काय उपयोगी लाईट असेल, पाणी असेल, त्यासाठी पण भरपूर प्रयत्न केले. गोरगरिबांच्या काय अडचणी असतील, दवाखान्याच्या अडचणी असतील, पोलिटिशियनचे छोटे मोठे विषय येतात ते पण असेल, ते पण आपण बऱ्यापैकी पाहण्याचा प्रयत्न केला.
आत्ता सध्या तुम्ही पंचायत समितीसाठी इच्छुक आहात कारेगाव गणातून, तर तुम्हाला आता तुम्ही नक्की कोणत्या पक्षाकडून इच्छुक आहेत?
नाही, इच्छुक तर मी आत्ता म्हणजे आता तर प पक्षाचं कसं चाललं आहे तुम्हाला पण माहिती की कोण कधी पक्षाचं कोणाला कोणाचं तिकीट बसणं, कोणत्या पक्षाचं कोणाला बसणं सांगता येत नाही. त्यामुळं आत्ता तर माझं सरळ सरळ म्हणणे असं आहे, प्रथमतः आपण दावेदार आहोत आणि आपण स्ट्रॉंग दावेदार आहोत. आपण पुढल्या पक्षांना वाटलं पाहिजे की नाही याला उमेदवारी दिली पाहिजे. आताच आपण सांगणं उचित नाही की मी ह्या पक्षाकडनं लढणार आहे किंवा ह्या पक्षाकडे लढणार आहे. आपल्या घरी पक्ष आला पाहिजे, आपण ठरवायचं आपण कोणाबरोबर उभं राहिलं पाहिजे, अशी माझी भूमिका आहे आत्ता.
हा, म्हणजे समजा तुम्हाला जर भाजपकडून उमेदवारीची ऑफर आली आणि राष्ट्रवादी अजित पवार गट आहे त्यांच्याकडून आली, तर मग तुम्ही कोणाचा विचार करणार?
हां, आता मग तेच एक महिन्यात अजून भरपूर पुला घालून पाणी जायचं आहे, तर त्यावेळेस काय काय घडामोडी घडणार आहेत आपल्याला. आता माझं ध्येय एकच आहे, लोकांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत किंवा लोकांच्या ज्या आता गैरसोय आहेत त्या पूर्ण करण्यासाठी आपल्याला आता पंचायत समिती करायची. तर आपण कोणाबरोबर उभं राहून या सगळ्या गरजा किंवा जे माझ्या मनातले स्वप्न आहेत, लोकांच्या मा लोकांच्या मनातले स्वप्न आहेत ते पूर्ण करता येईल, त्याच्याबरोबर जाऊन त्यांच्याबरोबर जाऊन आपण निवडणूक करणार आहे.
तुमच्या मतदारसंघात शिरूर तालुक्यातली आणि पुणे जिल्ह्यातली नव्हे तर आशिया खंडातली पंचतारांकित एम I D C आहे.
बरोबर
अनेक लोकांना इथं रोजगार मिळत नाही, स्थानिकांना.
बरोबर, अगदी बरोबर.
ज्यावेळेस तुम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरणार आहात आणि योगायोगाने जर लोकांनी तुम्हाला कौल दिला तर त्या कामगारांसाठी तुम्ही काय करणार? स्थानिक जी लोकं आहेत, म्हणजे जे युवक आहेत, बेरोजगार युवक, त्यांच्यासाठी काय करणार का?
माझ्या निवडणूक लढवायचा पहिल्यात महत्त्वाचा मुद्दाच माझा तो आहे, आपल्या माझ्या आता जो आपला कारेगाव गण आहे त्या गणामध्येच आशिया खंडातली जी रांजणगाव एम I D C आहे ती सत्तर टक्के वसलेली कारेगाव आणि ढोकसांगवी या दोन गावामध्ये. आणि हे हे पाहता Shirur Taluka असेल, जवळपासची गावं असतील, ह्या गावातले जे सुशिक्षित रोजगार आहेत ते असे भटकत आहेत. साधे त्यांचे म्हणजे त्यांच्यावर अगदी बिकट परिस्थिती, त्यांचा बायोडाटा जर आपण कंपनीच्या गेटवर दिला तर त्यांना आतमध्ये एंट्री सकट नाही, अशी अशी परिस्थिती आता आपली. आणि ही परिस्थिती फक्त आणि फक्त आपल्या जवळचे जे राजकीय लोकं असतील किंवा जे ज्यांनी त्यांचा पाठपुरावा करायला पाहिजे त्यांना पाठपुरावा करता येत नाही, कारण त्यांची मोठ्या प्रमाणात तिथं कामं चालू आहेत. मी दहा ते पंधरा वर्ष झाले मी ह्या क्षेत्रात आहे, त्या राजकीय लोकांच्यात पण बऱ्यापैकी मी फिरतो आहे, परंतु सगळेच माझे मित्र आहेत. सगळ्यांचं मी पाहतो आहे की त्यांची त्या प्रत्येक कंपनीत काही ना काही कामं चालू आहेत प्रत्येकाची. तर त्या कंपनीत कामं चालू असल्यामुळं तिथल्या अधिकाऱ्यांवरती, तिथल्या जे अधिकारी आहेत जे कामाला लावणार आहेत त्यांच्यावरती कुठल्याही प्रकारचा दबाव त्यांना टाकता येत नाही, त्यामुळे त्यांना लोकांना कामाला लावता येत नाही. असे भरपूर बेरोजगार तरुण आहेत की त्यांना कामाला जात नाही आणि हे फक्त आश्वासन देऊन की बा लावू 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 पण कुठल्याही प्रकारचं काम होणार नाही, हे मला त्याच्यापासून पूर्ण मला माहिती. त्यामुळं मला पण तो एक माझा पहिला मुद्दा आहे की रांजणगाव एम I D सीमध्ये आपल्या जवळपासची मुलं कामाला लागली पाहिजे, हे माझं म्हणणं. आणि दुसरा मुद्दा आहे धंदे. धंदे पाणी पण आज बऱ्यापैकी शंभर टक्क्यापैकी सत्तर टक्के बंद बिझनेसवाले धंदे करणारे बाहेरचे आहेत आणि तीसच टक्के आपल्या इथले प्रॉपर आहेत. त्यामुळं पण धंदे असेल किंवा काय आपल्या इथला रोजंदारी असेल किंवा धंदे असेल हे मिळावे माझे अगदी मनापासून इच्छा आहे. लोक
तुम्ही स्वतः शेतकरी आहात आणि हा तुमचा जर भाग बघितला तुमच्या मतदारसंघातला, आता जो गट आहे तुमचा त्याच्यात बऱ्यापैकी चासकमानचं पाणी फिरलेलं आहे आणि आत्ता शेतकऱ्यांच्या अनेक अडचणी आहेत.
बरोबर. बरोबर.
लाईटची अडचण असेल, कधी कधी रोटेशन व्यवस्थित येत नाही, आत्ता अतिवृष्टी झालेली आहे, याच्यावर तुम्ही आता कसा आवाज उठवणार आहे?
बरोबर. बरोबर. आता मी जर पाहिलं तर साहेब, मी एक पाच सहा वर्षापूर्वी एक सहा दिवस आमरण उपोषण केलेलं होतं लाईटीसाठी की मला दिवसा लाईट पाहिजे किंवा चोवीस तास लाईट पाहिजे. त्यावेळेस तुमच्यासारख्या न्यूजवाल्यांनी माझी मोठी बातमी लावून मला राज्यातनं महायुतीतून केंद्राचे पत्र आले की उपोषण मागे तुमची लाईट आम्ही बऱ्यापैकी दिवसा सोडतो. आणि त्या त्याच्या पुढं बऱ्यापैकी आमच्याकडे लाईट चोवीस तास आहे किंवा दिवसाचे बारा तास आहे. लाईटीचा प्रॉब्लेम जरा जरा मिटलेला आहे, त्यात पण लाईट आता कधी येते कधी जाते, त्यामुळं अजून पण लाईट हा विषय अडचणीचा शेतकऱ्यांसाठी आहे, त्यासाठी पण भांडावं लागणारच आहे, त्यासाठी आम्ही नक्कीच भांडणार आहे. आणि दुसरा मुद्दा आला पाण्याचा, चासकमान पाणी, त्यासाठी पण भरपूर मी स्वतः आंदोलनात उभा राहिलेलो आहे. चासकमान इथं कार्यालय असतील शिक्रापूरचे, चासकमान कोंडापुरीचे तलाव असेल, तिथल्या तिथल्या चिमणी असेल तिथे जाऊन उभं राहिलेले आहे पाण्यासाठी. लोकांचे येऊन पाईप कापलेले, आपण दोन चार वेळा बातमी लावलेली आहेत की अधिकारी येऊन डायरेक्ट पाईपावरती कोयते मारतात आणि मोटरचे पाईप तोडतात, त्यासाठी पण मी भांडलेलो आहे. तर ह्या पाण्याच्या बाबतीत देखील मला भरपूर भांडायचं आहे, मला शेतकऱ्यांसाठी भांडायचं आहे. मला कुठेतरी आपला शेतकरी गोरे सगळ्यात आपल्या घटक म्हणजे शेतकरी मनाने श्रीमंत आहे पण आज परिस्थितीने गरीब आहे, ती कुठेतरी परिस्थिती वर आणायची आणि आपल्या म, माझ्या मतदारसंघातल्या असेल किंवा तालुक्याची परिस्थिती आपल्या शेतकऱ्याची चांगली करायची, त्यासाठी मी नक्कीच भांडणार आहे.
दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे आता आपल्या भागात बऱ्यापैकी बागायत क्षेत्र आहे, ऊसाचं क्षेत्र आहे, त्याच्यामुळं बिबट्याचा वावर वाढला आहे. अनेक वेळा बिबट्या म्हणजे लोकांना दिसतो, कळपानी बिबट्या दिसतात. तर याच्यावर आता तुम्ही काय उपाययोजना करणार?
आता आता काल परवाच घटना घडली पिंपरखेडची, त्याच्या अगोदर दहा दिवसापूर्वी पण घडली होती छोट्या मुलाची, त्यानंतर आत्ता त्या आजींची घडली. आता तर ह्यासाठी काहीतरी प्रतिबंध म्हणून महाराष्ट्र शासन असेल, केंद्र सरकार असेल, यांनी याच्यावरती काहीतरी पर्याय शोधला पाहिजे. या बिबट्या काय करतात, इथं पकडतात आणि जवळ इथं जुन्नर इकडे नेऊन सोडतात, परंतु परत ते बिबटे इकडे जात आहेत आणि इकडे कारण ऊसाचे प्रमाण वाढलेले आहे, त्यांना लपायला जागा आहे व्यवस्थित सर्व, परंतु त्यावरती उपाय करण्यासाठी आपल्याला महाराष्ट्र राज्य सरकारकडे मागणी करावं लागणार आहे, केंद्र सरकारकडे पण मागणी करणार आहे. त्यासाठी पण आपण बऱ्यापैकी त्याचाही पाठपुरावा करून आपण त्यातही बदल घडवू शंभर टक्के.
म्हणजे एकंदर जर लोकांनी तुम्हाला मतदानात कौल दिला आणि तुम्ही निवडून आले तर सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही सांगितलं एम I D सीत स्थानिक रोजगार मिळाला पाहिजे स्थानिकांना, त्यानंतर शेतीचा प्रश्न असेल.
बरोबर. बरोबर.
आता तुमची निवडून येण्याची जी रणनीती असणार आहे ती काय असणार नक्की?
आता माझी निवडणूक लढवायची पहिला प्रश्न म्हणजे मी दहा वर्ष झाले मी लोकांच्या ते लोकांसाठी मी कोणाचे सुख असो दुःख असो त्यासाठी पळतोय, ह्या माझा पहिला मुद्दा. माझा मित्रपरिवार असेल, माझं पाहुणं रावळं जे आहेत ते सर्व माझ्या आठ गावामध्ये भरपूर आहेत आणि सर्व प्रकारची ताकद मला मला माझ्यात वाटते आहे. मी निवडणूक करू शकतो, माझी निवडणूक शंभर टक्के होणार आहे. जे माझे विरोधक ते सगळे माझे मित्र आहेत आणि माझ्याबरोबरचे माझे मित्र आहेत, माझे विरोधकच कोणी नाही. कुठेही जा, कोणत्याही गावात तुम्ही चौकशी करा, पपु भोसले जर कोण म्हटलं की ना तो माणूस तर मी विरोधक आहे तरी पण मी हे करेल. माझे विरोधकच नाही, माझे सर्व मित्र आहेत. मी अशी माणसं कमवलेत. मी पहिला मुद्दा, मी राजकारण म्हणून कोणाला हिंडलोच नाही कधीच. मी एक माणूस धर्म आणि एक काहीतरी आपल्याला जगासाठी जगायचं आहे. माझं तुम्ही दोन हजार पंधरापासून व्हॉट्सअप चालू आहे, तेव्हापासून मी माझ्या टेटसला टेटस ठेवलेलं आहे खाली की मी राजकारण नव्हे समाजकारण. मी शंभर टक्के समाजकारणच करतो आणि मला समाजकारणच करायचे. मी चांगल्यासाठी आणि खऱ्यासाठी लढा देणारा माणूस आहे.
आत्ता तुमच्या गटात सध्या मोठ्या प्रमाणात रणधुमाळी चालू आहे, म्हणजे पुणे जिल्ह्यात रांजणगाव गट हा चर्चेत आहे आणि त्याच्यात आता तुम्ही इच्छुक आहेत.
बरोबर. बरोबर.
आता समोरून पण अनेक जण इच्छुक आहेत, म्हणजे तुमच्या गटात बरेच जण पंचायत समितीला इच्छुक आहेत, तर आता ते पण प्रबळ दावेदार आहेत, तर त्यांना हरवण्यासाठी तुमची एक व्यूहरचना काय असणार आहे?
बरोबर. बरोबर, अगदी बरोबर. आता पहिले म्हणजे आमचा त तरुणांचा वर्ग असेल, पाहुणं रावळे असेल किंवा आपल्या गाव लेवलला आमचं पूर्ण गाव असेल, शेजारी पाजारी असेल सर्वांना एकत्रित करून आपले विचार सांगून आपल्या लोकांना विचार पटवून द्यायचे आहेत की आम्ही हे करू ते करू आणि सगळीतरी एकत्रित बांधणी करून आणि व्यवस्थित असं कायमस्वरूपी त्यांच्या म्हणजे ते आत्ता राजकारणापुरतीच आम्हाला बांधणी नाही करायची, हे आपल्या कायमस्वरूपी लाईफ टाईम चाललं पाहिजे अशा आपल्याला बांधणी करायची किंवा फक्त राजकारण म्हणून किंवा आता निवडून यायचे म्हणून आम्हाला हे करायचं नाही. अशा उद्दिष्ट ठेवून आपण सर्व ग्रुप तरुण वर्ग असेल, आज सरपंच माजी सरपंच असतील, चेअरमन असतील, इतर सर्व गावांचे सर्वांना एकत्रित करून चांगले विचार मांडून आपल्याला पुढं जायचे आणि एकत्रीकरण बांधणे मूठ बांधायचं आहे.
धन्यवाद. तर हे होते पप्पू भोसले. आता येणारा काळच ठरवेल की ते कोणत्या पक्षातून उमेदवारी घेतात ते. आणि आता अं, रणधुमाळी तर चालू झालेली आहे. आत्ता निवडणुकीच्या तारखा जाहीर व्हायच्यात आणि त्यानंतरच खरा जनतेचा कौल कळेल.